महाशिवरात्रीचं औचित्य साधून आस्था रोटी बँकेतर्फे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना फराळाचं वाटप करण्यात आलं.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं सिव्हिल हॉस्पिटलमधील उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत महाशिवरात्री निमित्तानं फराळ व फळ वाटप करण्यात आलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता आलेल्या 400 लोकांना फराळ वाटप करण्यात आलं. तसंच रुग्णांच्या नातेवाईकांनाही यावेळी फराळाचं वाटप करण्यात आलंय. स्नेहा वनकुद्रे, ज्योत्स्ना सोलापूरकर, अनिता तालिकोटी, स्नेहा मेहता यांनी फराळ कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे विनायक विटकर, राजू हौशेट्टी, राजू विजापुरे, अनिल वजीरकर, योगेश कुंदूर, मिथुन शहा यांची प्रमुख उपस्थिती होती.
आस्था रोटी बँकेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त गोरगरीब वंचितांना फराळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष विजय चिंचोरे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे त्यांनी हे कार्यक्रम करत असतात. त्यांचा हेतू खरोखरच एक चांगला हेतू आहे. जो गोरगरीब वंचित असतात त्यांना फराळीचं खायला मिळत नाही, फराळीचा तर विषयच येत नाही. तरी पण मी बघतोय गेल्या बऱ्याच वर्षापासून त्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं गेलं आहे. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते बऱ्याच वंचितांना आज तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वाटप करण्यात येत आहे.